नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MKM MARATHI NEWS. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माननीय नामदार संजयभाऊ राठोड यांचा जन्मदिवस शालेय साहित्याचा वाटप करून करण्यात आला साजरा. लोकनेते, महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार संजयभाऊ राठोड यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून अनाथाचा नाथ आधार एक पाऊल मानवतेकडे या उपक्रमाद्वारे अनाथ बालकांना दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी महागाव येथील सतीश मंगल कार्यालयात शालेय साहित्य वाटप करून गजानन भारती सर यांनी महागाव तालुक्यात चालू केलेल्या अनाथाचा नाथ आधार एक पाऊल मानवतेकडे या उपक्रमात सहभागी होऊन खारीचा वाटा उचलला असून लोकनेते संजयभाऊ राठोड यांच्या कार्यास बळ यावं याकरिता मागितला आशीर्वाद. या प्रसंगी संजयभाऊ राठोड यांच्या राजकीय व सामाजिक जडणघडणीमध्ये सिंहाचा वाटा असलेले जिल्हा संपर्क प्रमुख तथा जिल्हा परिषदेचे माजी सभापती श्रीधर मोड सर आणि जिल्हा प्रमुख यशवंत पवार यांच्या शिवसेनेच्या निवडीबद्दल सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. उपस्थितांनी संजयभाऊ राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा मनोगत व्यक्त केले. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख व शाखा प्रमुख यांना योग्य मार्गदर्शन करण्यात आले. या प्रसंगी जिल्हा संपर्क प्रमुख श्रीधर मोड सर, जिल्हा प्रमुख यशवंतराव पवार, शिवसेना महिला आघाडी जिल्हा संपर्क प्रमुख कालिंदाताई पवार, सह संपर्क प्रमुख चितंगराव कदम, उपजिल्हा प्रमुख डॉक्टर बी एन चव्हाण, नगरसेवक रामराव नरवाडे पाटील, उपजिल्हा संघटिका लक्ष्मीताई पारवेकर, किशोर बोंपिनवार, रामचंद्र आखरे, गजानन भारती, रामभाऊ तंबाके, किशोरभाऊ घाटोळे, विजय पाटील राऊत मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन शिवसेना तालुका प्रमुख राजू राठोड यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वीतेकरिता शिवसेनेचे सर्व उपतालुका प्रमुख, सर्व विभाग प्रमुख व शिवसेना प्रणित सर्व आघाड्याच्या प्रमुखांनी अथक परिश्रम घेतले होते. MKM MARATHI NEWS करिता ब्युरो मायाताई सागर पाईकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.